लोकशाही मार्गाने मागण्या मानणं हे योग्य आहे परंतु राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था किंवा अन्य काही सामाजिक प्रश्न निर्माण होणार नाही दक्षता घेतली पाहिजे सरकार तर प्रत्येक विषयावर चर्चा करत आहे मागे काढण्याचा प्रयत्न करत आहे काही प्रश्न सुटतात काय प्रलंबित असतील परंतु योग्य मार्गाने जर आंदोलन असेल तर कोणाचा विरोध नाही आहे बराज राज ठाकरे मातीशी उद्धव ठाकरे यांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत राज ठाकरे उद्धव ठाकरे ठीक आहे ना वाढदिवसाच्या शुभेच्छा खास करून संबंधामध्ये चुकीचं नाही मला काही माहित नाहीये त्याची अस्त्य आहे ते समजतो कशा असं आहे की कोणाचा राजीनामा घ्यायचा न घ्यायचा असं मुख्यमंत्र्यांचा अधिकार आपल्या विषय त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जी काही माहिती समोर येईल त्याच्या आधारे योग्य तुम्ही घ्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे नांदेडला एखादं मंत्रिपद मिळण्याचा आनंद होईल पीक विमा कंपनीचं म्हणणं तसं बरोबर नाही आहे त्यांनी वाऱ्याचं जे काही वेलॉसिटी आहे किंवा वाऱ्याची जी काही तीव्रता आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामधले पस्तीस की फक्त तीन का चारच मंडळं बसतात असं निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे जो उचित मानलेला नुकसान सर्वत्र सारखंच झालेलं आहे त्यामुळे नुकसान लक्षात घेता राज्य शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीने तरी द्यावा शासनाने तरी ते बघून काढावं वेदर स्टेशनचा मुद्दा नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जी वेलोसिटी आहे किंवा तीव्रता वाऱ्याची किंवा ज्या नुकसान झालं आहे ना, ना ते वारेज तीव्रता कमी जास्त प्रमाणात आहे आणि त्यांनी छत्तीसपैकी पस्तीसपैकी फक्त चार मंडळामध्ये तीव्रता जाणं होते त्याचा निष्कर्ष आहे पण मला काही ते योग्य वाटत नाही पण नुकसान जे दिसतं आहे ते नुकसान सर्वत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि नुकसान सर्वत्र सारखंच आहे असं नाही की कुठेतरी पस्तीस मंडळामध्ये चारमध्ये जास्त आहे माकिटी नुकसान सर्वत्र सारखंच आहे मग नुकसान लक्षात घेऊन त्यांनी असा भेदभाव करू नये अशी आमची अपेक्षा आहे किंवा शासनाने हस्तक्षेप केंद्र केला पाहिजे हो नितीन गडकरी नितीन गडकरींना मी दोन तीन महत्वाचे विषय त्यांना सांगितलेले आहेत एक तर नांदेड अर्धापूर रोडवर जे ॲक्सिडेंट होत आहे त्याचं प्रमाण खूप जास्त आहे त्याचबरोबर नांदेडहून आपण दूध डेअरी मार्ग लातूरचा जो रस्ता आहे तिथे जो काम बंद पडलं किंवा दोन वर्षापासून लोकांचा विरोध आहे की पूल बांधल्यामुळे दोन्ही रहदारी क्रॉसओव्हर करायला होत नाहीये त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की हे तुम्ही या ठिकाणी पूल बांधा पुला खालून जा यायला जागा ती क्रॉसिंगवर योग्य पद्धतीने त्याला पर्याय काढला पाहिजे आणि ॲक्सिडेंटसाठी बायपास काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मी त्याला सुचवलेलं आहे त्याचबरोबर नांदेड टू हैदराबाद हा समृद्धीच्या पुढचा भाग जो आहे तो जर नॅशनल हायवेने कव्हर केला हैदराबाद असा आता सगळीकडे सोय चांगली झाली आहे नांदेड हैदराबाद किंवा नांदेड़ा दोन अडीच तासामध्ये नांदे� अडीच तासात पोहोचता आलं पाहिजे असा समृद्धीचा पुढचा भाग तो त्यांनी हाती घ्यावा त्यांनी सुचवलाय ते सकारात्मक आहे पुढच्या काही दिवसांमध्ये त्याच्यामध्ये मार्ग निघे असं अपेक्षा शक्तीपीठ महामार्गात लोकांचा विरोध आहेच नाही वास्तव आहे तर ते मी आम्ही त्यांना मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना बोला हा विषय राज्य सरकारचा शक्तीपीठ सर मुख्यमंत्र्यांना म्हणालो एक तर त्याची अलाइनमेंट जर तुम्हाला बदलता आली तर फार चांगलं होईल अलाइनमेंट रद्द करताना फार उत्तम होईल नसेल तर मुख्यमंत्री अलाइनमेंट बदलावी इथे जमिनीवर बांधकाम करण्यापेक्षा वरून आपण जर फ्लायओव्हर टाकला तर खालची जमीन जर वापरणं डोकं ठेवली तो एक मार्ग निघू शकेल आणि लोकांना त्याच्यामध्ये व्यावसायिक व्यावसायिकरणाकरता काही जागा आपण बेनिफिट दिला तर मला विरोध होऊ शकतो असं मी मुख्यमंत्र्यांना बोललेलं आहे बुलेट ट्रेन झाले पण नांदेड मुंबई जालना मार्ग समृद्धी हायवे त्याचं काम कुठपर्यंत आहे भूसंपादनाचं कारवाई सुरू आहे लोकांचं काही ठिकाणी विरोध होतो आहे आपल्याकडे बऱ्याचशा वेळेस लोकांच्या तर प्रकल्पाला गती मिळत नाही हे वास्तव ओके तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची